IB7 news, आवाज नव्या युगाची.
झाडाखाली बसलेल्या दोघांना टिप्परने उडविले. संतप्त लोकांनी टिप्परला लावली आग. दादुलगाव, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलडाणा येथे झाडाखाली बसलेल्या दोघांना MH 28 BB 2860 नंबरच्या टिप्परने उडवून दिल्याची घटना 22 मे रोजी घडली. काशीनाथ झालटे वय 40 व समाधान काळे वय 55 दोघेही हनुमान मंदिराच्या समोर रोड लगत असलेल्या वडाच्या झाडाखाली बसलेले होते. मानेगाववरून भरधाव वेगाने आलेल्या टिप्पर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने वडाच्या झाडाखाली असलेल्या दोघांनाही चिरडले. यामध्ये काशीनाथ झालटे यांच्या दोन्ही पायांना गंभीर दुखापत झाली असून समाधान काळे हे सुद्धा जखमी झाले आहे. अपघाताची माहिती वाऱ्यासारखी गावभर पसरली. गावातील संतप्त जमावाने सदर टिप्परला आग लावून पेटवून दिले. आगीत टिप्परचा पुढील भाग जळून नष्ट झाला. अपघातातील जखमीवर खामगाव येथील सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती कळताच कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जळगाव जामोदचे ठाणेदार श्रीकांत निचळ आपल्या सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी दाखल झाले आहे. पुढील तपास ठाणेदार श्री निचळ साहेब यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.